तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलो आहे आपल्या अलिबागला, म्हणजे आपल्या गावी. तर आज आपल्या शेतीचं काम चालू आहे, म्हणजेच नांगरणी चालू आहे. नांगरणीसाठी आपण ट्रॅक्टर बोलवलेला, तर ट्रॅक्टरनेच आपण आज शेतातली नांगरणी करून घेणार आहोत. तर आदित्य ट्रॅक्टर घेऊन घरी आलेला. तर मला सुद्धा आज ट्रॅक्टर चालवायची इच्छा झालेली. तर आदित्य बोला, घे ट्रॅक्टर आणि चालव. तर मी ट्रॅक्टर बसलो आणि सुरुवात केली चालवायला. चालवायला तर येत नव्हतं, आदित्यने सांगितलं कसं चालवायचं वगैरे ते, त्याचप्रमाणे मी ट्रॅक्टर चालवायला सुरुवात केली आणि थोड्याच वेळात ट्रॅक्टर चालवायला शिकलोसुद्धा. आणि काहीप्रमाणे तो गायडन्स करत होता मला की कशा प्र पद्धतीने ट्रॅक्टर चालवायला पाहिजे. आणि शेतामध्ये पप्पांनी वाल मुला वगैरे पेरून ठेवलेला आधीच, आणि त्यानंतर आपण ट्रॅक्टर मारून सर्व जमीन फोडून घेतली. आणि आता काहीच दिवसात आपला मुला आणि जो वाल टाकलेला आहे तो सुद्धा रुजून येईल.